ज्या ज्या मान्यवरांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे, त्यांनी स्टेजवर या ठिकाणी स्थानापन्न होण्याकरिता या ठिकाणी उपस्थित राहावं. मी या ठिकाणी ज्या ज्या मान्यवरांचे नावं या ठिकाणी घेतो आहे, त्यांनी स्टेजवर कृपया उपस्थित राहावं ही नम्र विनंती. या ठिकाणी श्री संत गुणवंत महाराजांचे फोटो 3000 दान केलेले आहे. माननीय आयुष अशोकरावजी विश्वकर्मा, राहणार अमरावती, यांच्यातर्फे 3000 फोटोंचं दान केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. यानंतर मी ज्या ज्या पाहुणे मंडळींचं या ठिकाणी नाव घेतोय, त्यांनी कृपया स्टेजवर उपस्थित राहावं. माननीय वामनरावजी वासनकर, महादेव महाराज संस्थान, यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. माननीय प्रमोद भाऊ खोळसकर, मुदगल भारती महाराज संस्थान अध्यक्ष, यांना अशी विनंती करतो की त्यांनी डायसवर या ठिकाणी उपस्थित राहावं. माननीय अरुण पंत तळस, ज्ञानदेवाश्रम अध्यक्ष अंबाडा, यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करतो आहे. माननीय राजकुमारजी केंडे, चक्रधर मंदिर अध्यक्ष संस्थान अंबाडा, यांना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे माननीय त्र्यंबकरावजी सोन्नर, गणेश महाराज संस्थान अध्यक्ष, यांना सुद्धा अशी विनंती करतो आहे की त्यांनी या ठिकाणी मंचावर उपस्थित राहावं. माननीय बंडूभाऊ कुबळे, मोर्शी रामजी बाबा संस्थान अध्यक्ष, यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता उपस्थित राहावं. माननीय भाऊरावजी मनगटे, मोर्शी गंगाराम महाराज संस्थान अध्यक्ष, यांना अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर उपस्थित राहावं. माननीय डॉक्टर संतोषजी राठी, मोर्शी नंदकिशोर महाराज अध्यक्ष, यांना अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर या ठिकाणी उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे माननीय विजयसिंग ठाकूर, घाटलाडकी तुळसा माता मंदिर अध्यक्ष, यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. माननीय जगदीश भाऊ बाळपांडे, पांढुर्णा गुणवंत बाबा संस्थान अध्यक्ष, यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता उपस्थित राहावं. माननीय वासुदेवरावजी होले, दापोरी लालदास स्वामी महाराज अध्यक्ष, यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता उपस्थित राहावं.
त्याचप्रमाणे माननीय दिलीपरावजी अकोलकर लाखनवाडी श्री संत गुणवंत बाबा अध्यक्ष यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं. माननीय इंगळे साहेब अमरावती श्री संत गुणवंत बाबा निर्वाण भूमी यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता उपस्थित राहावं. माननीय अनिकेतजी राऊत भाईपूर श्री संत गुणवंत बाबा भाईपूर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर आपलं स्थान ग्रहण करण्याकरता उपस्थित राहावं. कृपया या ठिकाणी पेंडॉलमध्ये ज्या महिला मंडळी बसलेल्या आहेत त्यांनी कृपया स्वयंपाकामध्ये मदत करण्याकरिता त्या ठिकाणी स्वयंपाकगृहामध्ये उपस्थित राहण्याकरता या ठिकाणी सूचना आलेली आहे. सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य करावं. माननीय संजूभाऊ पिसोटे अमरावती अमरावती भक्त, त्याचप्रमाणे माननीय रामभाऊजी बारसकर श्री गुणवंत बाबा भक्त यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी उपस्थित राहावं. माननीय सुनील भाऊ चव्हाण पोलीस पाटील अंबाळा यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी उपस्थित राहावं. माननीय ठाणेदार साहेब मोर्शी पोलीस स्टेशन मोर्शी यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. माननीय जगदीशजी भोकरे हेड माऊली डेकोरेशन, त्याचप्रमाणे माननीय निलेश सोनवणे मोर्शी, माननीय अनिरुद्ध मालपे, त्याचप्रमाणे शुभम अंबाळकर, माननीय प्रकाशराव दहेकर महादेव मंदिर अध्यक्ष यांना सुद्धा अशी विनंती करतो की सर्वांनी माननीय बंडूभाऊ कुबळे मोर्शी रामजी बाबा संस्थान अध्यक्ष यांचा हे कोण आहे नाव काका यांचं? रामजी बाबा संस्थान माननीय बंडूभाऊ कुबळे मनगटे आहे का? हो, जाऊ द्या, करू द्या ना, आता होऊन राहिलं एक.
जनार्दन भाऊ भुजाडे हे वासुदेवरावजी होले दापोरी लालदास स्वामी महाराज अध्यक्ष यांचं स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो. पंढरी भाऊ धोटे यांनी माननीय भाऊरावजी मनगटे गंगाराम महाराज अध्यक्ष यांचा सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो. हरिभक्त परायण माननीय संजूभाऊ पिसोटे अमरावती भक्त यांचं स्वागत करण्याकरता
संजूभाऊ पिसोटे गायकवाड अमरावतीचे.
काय ओंकार भाऊ सोनवणे यांचं स्वागत विनोद भाऊ करतील असे मी त्यांना विनंती करतो. प्रकाश भाऊ दहेकर महादेव मंदिर अध्यक्ष अंबाळा यांचं स्वागत माननीय ज्ञानेश्वररावजी कडू उपाध्यक्ष श्री संत गुणवंत बाबा टेकडी दरबार अंबाळा हे करीत आहे. माननीय वामनरावजी वासनकर महादेव महाराज अध्यक्ष यांचं स्वागत श्री गणेशरावजी भुजाळे गुणवंत बाबा संस्थान टेकडी दरबार अंबाळा हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर संतोषजी राठी नंदकिशोर महाराज अध्यक्ष संस्थान येरला यांचं स्वागत मान्य श्री ज्ञानेश्वर भाऊ कडू उपाध्यक्ष श्री संत गुणवंत बाबा टेकडी दरबार अंबाळा, त्याचप्रमाणे विनायकरावजी खोळसकर यांच्या हस्ते त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत होत आहे.
देवळकरांना नम्र विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. अतुल भाऊ देवळकर.
अंधेरे में भी दीपक जले, अंधेरों में भी दीपक जले.
बाई अमरावती यांना नम्र विनंती करते व्यासपीठावर यावं. मंगलाबाईंना.